सगळ्यांना सुप्रभात. मी आलोय, अं, पहाटेचे चार वाजलेत, रानात आलोय जोंधळा भिजवायला. हे बघू शकता पाणी चालू आहे. आपल्या शेतकऱ्यासाठी काय आहे, रात्र दिवस. आता रात्री अं, दहा ते सकाळी सहापर्यंत लाईट आहे. मी पहाटे पहाटेच येत असतो. मोटर पण जास्त बंद होत नाही, लोड नसतो. असं बघावं लागतं, पाणी जास्त असल्यामुळे वाफा भिजला का नाही हे पूर्ण बघावं लागतंय. कारण कधी कधी फुटलं की पाणी दुसरीकडे, म्हणजे जे भिजले ते यातच जाते. त्याच्यामुळे असं बघावं लागते प्रत्येक वाफे. हे बघू शकता सगळा अंधार आहे. बघा चंद्र. आता हुरडा व्हायला लागला ज्वारीचा. हे बघा चांगली आली ज्वारी. हे आमच्याकडे अं, पाऊस म्हणावा तसं झाला नाही. बघावं लागतं जाऊन. आणि दिवसा पाणी जरी द्यायचं म्हणलं तरी अं, रान खूप तापलेलं असते, माती तापलेली असते, जास्त पाणी लागतं. कसं माती आता थंड झाली की मग पाणी जास्त घेत नाही. आता रात्रीचं यावं लागतंय. शेती म्हणलं की कष्ट आले. काय नोकरी सुद्धा कष्टच आहेत. हे बघा आणि कष्ट केलेच पाहिजे. दिवस रात्र अंधार काहीच नसतो शेतकऱ्याला. बघा कंटाळून जाते. तर मित्रांनो, माझं काम चालूच राहील. Thank you.